मंडळी, राज्यातल्या निवडणुका पार पडल्यानंतर आता प्रत्येकाचं लक्ष आहे ते म्हणजे 4 जूनला जाहीर होणाऱ्या निकालाकडे आणि त्याच दृष्टीने राजकीय जाणकारांकडून देखील आता काही आडाखे बांधले जात आहेत. त्यातल्या त्यात सर्वांचं लक्ष असणार आहे ते म्हणजे राज्यातल्या राजकारणात कायापालट घडवणाऱ्या eknath shinde आणि ajit pawar गटाकडे. एकनाथ शिंदेंनी बंड केलं आणि अवघी शिवसेना दुभंगली. गद्दार हा टॅग घेऊन एकनाथ शिंदेंनी सबंध लोकसभा निवडणूक लढवली. आपसुकच गद्दार हा टॅग आणि ठाकरेंची सहानुभूती या दोन गोष्टींचा फटका एकनाथ शिंदेंना आता या निवडणुकीत बसणार आहे. म्हणूनच राज्यातल्या काही जागांवर शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांचा पराभव होण्याची शक्यता वर्तवली जाते. पण मग नेमक्या कोणत्या आहेत त्या जागा जिथे शिंदे गटाच्या उमेदवारांचा पराभव होऊ शकतो असं बोललं जात आहे? चला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर म्हणजे व्हिडिओची सुरुवात आपण मुंबईतल्या जागांपासून करूयात. मुंबईत शिंदे गटाने उत्तर पश्चिम मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, दक्षिण मुंबई या जागांवर आपले उमेदवार उभे केलेले होते. त्यापैकी दक्षिण मध्य मुंबई हा एक मतदारसंघ सोडला तर राहिलेल्या दोन्ही मतदारसंघात शिंदे गटाच्या उमेदवारांना ही निवडणूक जड गेली आहे असं बोललं जात आहे. आता त्यापैकी मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये रवींद्र वायकर यांची जागा धोक्यात आहे. मंडळी, ऐनवेळी वायकरांनी ठाकरे गटातून शिंदे गटात प्रवेश घेतला आणि मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाच्या अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात ते उभे राहिले. पक्षीय बलाबल पाहायचं झाल्यास इथे ठाकरे गटाचे 2, शिंदे गटाचा 1 आणि भाजपाचे 3 आमदार आहेत. पण तरी सुद्धा विरोधी उमेदवाराची उशिरा झालेली उमेदवारी आणि ठाकरेंची सहानुभूती हे फॅक्टर अमोल कीर्तीकर यांच्या पथ्यावर पडणार असं बोललं जात आहे. पण मुळातच रवींद्र वायकर हे अनिच्छेने शिंदे गटात गेले आहेत असं म्हणतात. मागे त्यांनी मी गेलो नाही तर मला जेलमध्ये जावं लागेल असं म्हटलं होतं. त्यामुळे स्वतः रवींद्र वायकर यांनी देखील हवी तितकी ताकद मतदारसंघात लावलेली दिसली नाही. सोबतच गजानन कीर्तीकर यांनी देखील आपल्या चिरंजीवाला छुपा पाठिंबा दिलेला आहे असं कळतंय. त्यामुळे शिंदे गटाच्या रवींद्र वायकर यांचा पराभव फिक्स दिसत आहे. त्यानंतर शिंदे गटाचा पराभव होऊ शकतो असा मुंबईमधला दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे दक्षिण मुंबई. मंडळी, दक्षिण मुंबईमधून शिंदे गटाने यामिनी जाधव यांना संधी दिली. त्यांच्या विरोधात ठाकरे गटाचे विद्यमान खासदार अरविंद सावंत हे उभे आहेत. अरविंद सावंत यांच्या मतदारसंघात बऱ्यापैकी ताकद आहे. सोबतीला ठाकरेंबद्दलची सहानुभूती देखील या मतदारसंघात आहे. मराठी आणि अल्पसंख्याक मतं यावेळी अरविंद सावंत यांच्या बाजूने वळल्यामुळे त्यांचा विजय इथून स्पष्टपणे दिसतोय. त्यामुळे शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांचा पराभव इथून निश्चित मानला जातोय. त्यानंतर आता पश्चिम महाराष्ट्राबद्दल बोलायचं झाल्यास कोल्हापूर, हातकणंगले आणि मावळ या 3 जागांवर शिंदे गटाने आपला उमेदवार उभा केला होता. त्यापैकी मावळ सोडला तर कोल्हापूर आणि हातकणंगले इथं शिंदे गटाच्या उमेदवाराचा पराभव निश्चित आहे असं बोललं जात आहे. त्यापैकी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास इथं शिंदे गटाच्या संजय मंडलिक यांचा पराभव निश्चित मानला जातोय.
त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून शाहू छत्रपती यांनी निवडणूक लढवली. एकूणच शाहू महाराजांचं ऋण फेडण्याची संधी आहे असं समजून कोल्हापूरकरांनी त्यांना भरभरून मतदान केल्याचं पाहण्यात आलं. सोबतीला सतेज उर्फ बंटी पाटलांचं परफेक्ट नियोजन देखील कामाला आलं. त्याचबरोबर संजय मंडलिकांनी शाहू महाराजांबद्दल केलेल्या वक्तव्यांमुळे कोल्हापूरकर दुखावला गेला आणि त्याचा फटका संजय मंडलिकांना इथं बसला. त्यामुळे त्यांचा पराभव इथं होऊ शकतो अशी चिन्ह आहेत. हातकणंगलेबद्दल बोलायचं झाल्यास इथं पहिल्यापासूनच शिंदे गटाचे विद्यमान खासदार धैर्यशील माने यांच्याबद्दल रोष पाहायला मिळत होता. आता तिथं ठाकरे गटाचे सत्यजित पाटील सरुडकर, स्वाभिमानीचे राजू शेट्टी आणि शिंदे गटाचे धैर्यशील माने अशी तिरंगी लढत झाली. त्याचबरोबर अजूनही इतर काही उमेदवार उभे होते. त्यामुळे इथं होणाऱ्या मतविभाजनाचा संभाव्य फायदा सत्यजित पाटील सरुडकर यांना होईल असं बोललं जात आहे. त्यामुळे धैर्यशील माने यांचा इथं पराभव होण्याची दाट शक्यता आहे असं बोललं जात आहे. यानंतर आता उत्तर महाराष्ट्रातील शिर्डी आणि नाशिक या दोन्ही मतदारसंघात शिंदे गटाच्या उमेदवारांचा पराभव होईल असं बोललं जात आहे. आता त्यातल्या नाशिक लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास नाशिकमध्ये शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्या विरोधात ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे उभे होते. तर शांतिगिरी महाराज यांनी अपक्ष निवडणूक लढवत या लढतीला तिरंगी रूप दिलं होतं. नाशिकमध्ये मतदान आटोपल्यानंतर मिळत असलेल्या संकेतांनुसार शांतिगिरी महाराज यांना बऱ्यापैकी मतदान झालं असून त्याचा फटका महायुतीच्या उमेदवाराला बसण्याची शक्यता आहे. तसेच छगन भुजबळ यांची नाराजी, त्याचबरोबर भाजपाची अंतर्गत नाराजी यामुळे ही निवडणूक हेमंत गोडसे यांच्यासाठी कठीण झाली आहे. तर नाशिकमध्ये ठाकरे गटाला काँग्रेस आणि sharad pawar गटाची तसेच महायुतीमधील नाराजांची साथ मिळाल्यानं राजाभाऊ वाजे यांचं पारडं किंचित जड आहे. तसेच त्यांचा निसटत्या फरकाने विजय होण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे हेमंत गोडसे यांचीही सीट इथून धोक्यात आहे असं बोललं जात आहे. त्यानंतर शिर्डी लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास इथून शिंदे गटाचे विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे हे उभे होते. तर ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे यांना इथून संधी देण्यात आली होती. पण वंचितने दिलेल्या उमेदवारामुळे येथील लढतीत चुरस निर्माण झाली होती. येथील समीकरण ही महाविकास आघाडीला अनुकूल होती. मात्र काँग्रेसला सोडचिठ्ठी देत वंचितकडून लढणाऱ्या उत्कर्षा रुपवते यांच्यामुळे ते काही प्रमाणात मतविभाजन घडलं आहे. तरी येथे महाविकास आघाडीतील ठाकरे गटाकडून लढणाऱ्या भाऊसाहेब वाकचौरे यांचं पारडं किंचित जड आहे. तसेच त्यांच्या विजयाची शक्यताही अधिक आहे. त्यामुळे सदाशिवराव लोखंडे यांचा इथून पराभव होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता मराठवाड्याबद्दल बोलायचं झाल्यास संभाजीनगर आणि हिंगोली या दोन मतदारसंघांमध्ये शिंदे गटाने आपले उमेदवार उभे केलेले होते. या दोन्ही ठिकाणी शिंदे गटाचा पराभव होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता त्यापैकी छत्रपती संभाजीनगर मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास इथे यावेळी शिंदे गटाकडून संदीपान भुमरे यांना संधी देण्यात आली होती. तर विद्यमान खासदार इम्तियाज जलील, ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे हे उमेदवार देखील इथून उभे होते.
नेहमी हिंदुत्वाचं राजकारण रंगणाऱ्या संभाजीनगरमध्ये यावर्षी शिवसेनेचे दोन गट आमनेसामने आल्यानं येथे मतविभाजन कुणासाठी फायदेशीर ठरणार याबाबतचे तर्कवितर्क लढवले जात होते. मात्र प्रचारामध्ये येथे चंद्रकांत खैरे यांचं पारडं जड दिसत होतं. तसेच मतदानावेळीही अल्पसंख्याक मतदारांसह शिवसैनिक मतदार पाठीशी राहिल्यानं येथे चंद्रकांत खैरे यांचं पारडं जड दिसत आहे. तसेच ते विजयी होण्याचीही शक्यता अधिक आहे. त्यामुळे संदीपान भुमरे येथून पराभूत होतील असं बोललं जात आहे. त्यानंतर हिंगोली लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास शिंदे गटाकडून बाबूराव कदम कोहळीकर यांना संधी देण्यात आली होती. विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचं तिकीट कापल्याचा फटका इथं शिंदे गटाला बसू शकतो. शिवाय शिंदेबद्दलचं गद्दार हे परसेप्शन, ठाकरे गटाची सहानुभूती या गोष्टी ठाकरे गटाच्या नागेश पाटील आष्टीकर यांच्या पथ्यावर पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिंदे गटाच्या बाबूराव कदम कोहळीकर यांना इथली निवडणूक नक्की जड जाणार आहे असं बोललं जात आहे. विदर्भामध्ये रामटेक आणि यवतमाळ वाशिम अशा दोन ठिकाणी शिंदे गटाने आपले उमेदवार उभे केलेले होते. त्यापैकी रामटेक लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास राजू पारवे यांनी ऐनवेळी काँग्रेसमधून उडी घेत शिंदे गटात प्रवेश घेतला. ही गोष्ट स्थानिक जनतेला काही पटली नाही, त्याचा फटका त्यांना इथं मोठ्या प्रमाणावर होण्याची शक्यता आहे. रश्मी बर्वे यांच्या जनसंपर्काचा फायदा इथं श्यामकुमार बर्वे यांना होणार असं बोललं जात आहे. त्यामुळे राजू पारवे यांची सीट इथून धोक्यात आहे असं बोललं जात आहे. त्यानंतर यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास इथे शिंदे गटाकडून राजश्री पाटील यांनी निवडणूक लढवली, तर ठाकरे गटाकडून संजय देशमुख इथून रिंगणात होते. आता भावना गवळी यांचं तिकीट कापून शिंदे गटाने इथून राजश्री पाटील यांना उमेदवारी दिली, पण भावना गवळी आणि एकूणच eknath shinde यांच्याबद्दलची नाराजी या सगळ्याच गोष्टींचा तोटा इथं शिंदे गटाच्या उमेदवाराला होणार असं बोललं जात आहे. त्याचबरोबर संजय देशमुख यांच्या मतदारसंघात पर्सनली देखील हवा आहे, त्यामुळे इथे राजश्री पाटील यांना ही निवडणूक जड जाईल असं बोललं जात आहे. आता कल्याण ठाणे लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास इथे ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गटामध्ये साटलोट झाल्याचं बोललं जात आहे. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे जिंकतायत असं बोललं जातंय, तर दुसऱ्या बाजूला ठाण्यामध्ये मात्र नरेश म्हस्के यांची लढत ठाकरे गटाच्या राजन विचारे यांच्याशी झाली. भाजप विरोधात जाऊन दिलेली उमेदवारी eknath shinde यांना महागात पडणार असं बोललं जात आहे. सोबतच एकनिष्ठता आणि ठाकरेंच्या सहानुभूतीमुळे इथे राजन विचारे यांना मायलेज मिळणार आहे, त्यामुळे नरेश म्हस्के यांचा इथं पराभव होणार असं बोललं जात आहे. एकूणच 15 पैकी 3-4 जागा सोडल्या तर इतर ठिकाणी गद्दार, ठाकरे सहानुभूती, आयात केलेले उमेदवार या गोष्टींचा शिंदे गटाला फटका बसणार असंच बोललं जात आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, 15 पैकी एकूण किती जागांवर शिंदे गटाचे उमेदवार निवडून येऊ शकतात? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.